नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बरेच लोक म्हणतात की आम्ही कितीही कमी जेवलो किंवा इंटरमिटंट फास्टिंग केलं तरीही आमचं वजन कमी होत नाही. तर मंडळी, वजन कमी व्हायला कमी खाणं किंवा इंटरमिटंट फास्टिंग करणं, व्यायाम करणं हे जितकं गरजेचं आहे, त्यासोबतच तुम्ही जे जेवण घेत आहात ते कशा प्रकारे तुम्ही घेत आहात यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आयुर्वेदाने सांगितलेल्या काही बाबींचा समावेश जेवण करताना जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात त्याचा समावेश केला तर वजन तर नक्कीच कमी होईल, पण आरोग्य देखील ठणठणीत राहील. तर बघूयात अशा कुठल्या टिप्स आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर मग सुरू करूयात. आयुर्वेदानुसार ज्यावेळेला भूक लागली आहे त्यावेळेलाच जेवण केलं पाहिजे. उगीच वेळ झाली आहे म्हणून जेवू नये. याचं कारण असं की ज्यावेळेला तुम्हाला भूक लागलेली असते त्यावेळेला तुमचा जठराग्नी हा तीव्र असतो, म्हणजेच तुमच्या पचनासाठी जे आवश्यक द्रव्यांची गरज असते, रसायनांची गरज असते, आमाशयामध्ये ती त्यावेळेला तयार झालेली असतात, त्यावेळेला ती प्रेझेंट असतात. अशा वेळेला जेव्हा तुम्ही अन्न जेव्हा घेता त्यावेळेला त्याचं पचन उत्तम होतं. त्या पचनातून जोही आहार रस तयार होतो त्यातनं ती पोषक द्रव्य, उत्तम प्रतीची पोषक द्रव्य ही संपूर्ण शरीरापर्यंत पोचवली जातात. त्याचं उत्तम प्रकारे शरीरामध्ये शोषण केलं जातं. तसंच जर भूक नसताना तुम्ही जेवलात म्हणजे तुमच्या जठराग्नीवरती ज्यावेळेला तो प्रदीप्त झालेला नसतो, ज्यावेळेला तो तीव्र नसतो, ज्यावेळेला ती रसायनं तयार नसतात, अशा वेळेला जर तुम्ही त्या पोटामध्ये अन्न घातलं तर त्यावेळेला तुम्ही त्या आमाशयावर, तुमच्या पचन संस्थेवर केवळ आणि केवळ बोजा टाकत असता. म्हणून आयुर्वेद म्हणतं की ज्यावेळेला भूक लागली आहे फक्त आणि फक्त त्यावेळेला जेवलं पाहिजे. दुसरं आयुर्वेदानुसार एक म्हणणं आहे की जेवण करताना कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन तुम्हाला नसायला हवं. म्हणजे आजच्या काळात जर आपण या गोष्टीचा विचार केला तर टी व्ही आहे, मोबाईल आहे किंवा पुस्तकं वाचत आहात, न्यूजपेपर वाचत आहात आणि मग तुम्ही जेवण करत आहात तर हे करणं टाळायचं आहे. याचं कारण असं की ज्यावेळेला तुम्ही एकचित्त होऊन जेवत नाही त्यावेळेला तुम्हाला सटायटी येत नाही, तृप्ती येत नाही. म्हणजे तुम्ही केवळ नजर दुसरीकडे असते, तुमचे पंचज्ञानेंद्रिय त्यावेळेला एकत्रितरित्या तिथे काम करत नसतात आणि त्यामुळे काय होतं की आपण किती अन्न खात आहोत याचा अंदाजच येत नाही आणि त्यामुळे मोस्ट ऑफ the time असं होतं की अतिरिक्त खाल्लं जातं, जास्त खाल्लं जातं आणि मेंदूला जी तृप्तीची संवेदना पोचली पाहिजे की आता पोट भरलं आहे, आता जेवण थांबवायचं आहे, ही संवेदना मेंदूपर्यंत पोचूच शकत नाही. अशा वेळेला हे ओव्हर इटिंग होतं आणि यामुळे वजन वाढतं. त्यामुळे जेवताना कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन तुम्हाला नसलं पाहिजे.
अन्नग्रहणाबद्दल चरकांनी ना एक श्लोक सांगितला आहे. तो श्लोक असा आहे, द्वौ भागौ पूरयेत अन्ने तोयेन एकम प्रपूरयेत मारुतस्य प्रचारार्थम चतुर्थम अवशेषयेत. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जर आमाशयाचे आपण चार भाग केले तर त्या चार भागांपैकी दोन भाग जे आहेत ते घन अन्नपदार्थांसाठी ठेवायचे आहे. जसं की आपण पोळी घेतो, भात घेतो, भाजी, कोशिंबिरी, चटणी आपण जे जेवताना जेवतो, तर यासारख्या घन पदार्थांसाठी हे दोन भाग ठेवायचे आहेत. तिसरा भाग जो असणार तो भाग द्रव पदार्थांसाठी ठेवायला सांगितला आहे, जसं की ताक आहे, आमटी, सूप, वरळ किंवा पाणी आपण पितो, तर या सगळ्या द्रव पदार्थांसाठी तो तिसरा भाग वापरायचा आहे. आणि चौथा भाग जो असतो पोटाचा केलेला, त्या चौथ्या भागामध्ये आपण काहीही नाही भरायचं, म्हणजे तो रिकामा ठेवायचा आहे. का तर पचनासाठी ज्या आवश्यक हालचाली आमाशयात घडून येणं गरजेच्या असतात आणि वायू संचरणासाठी पोटातला जो समान वायू आहे जो पचनाचं काम करतो, तर त्या वायूच्या संचरणासाठी आमाशयाचा हा चौथा भाग आपल्याला रिकामा ठेवणं अपेक्षित आहे. तर इन शॉर्ट काय, तर पोटाला तडस लागेपर्यंत जेवू नये असं आयुर्वेद सांगतं. आयुर्वेदामध्ये अध्यशन ही एक कन्सेप्ट सांगितली आहे. अध्यशन म्हणजे काय, तर जेवल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने काहीतरी येता जाता खात राहणे. आयुर्वेद असं सांगतं की पहिले घेतलेलं जे अन्न आहे ते संपूर्ण पचल्याशिवाय तुम्ही दुसरं पोटात काहीही टाकलं नाही पाहिजे. याचं कारण असं की पहिली गोष्ट म्हणजे की तुमच्या पचनतंत्रावर त्याचा बोजा पडतो. यामुळे काय होतं की तुमचं पचनतंत्र हे खराब होतं, ते मंदावतं, ते बिघडतं आणि त्यामुळे काय होतं की जेही ते पोटात घेईल ते योग्य प्रकारे पचलं जात नाही. ते अर्धवट पचलेलं जे अन्न तयार असतं पोटामध्ये झालेलं, त्यातनं जो रस तयार होतो आणि एक विषारी पदार्थ तयार होतो ज्याला आम असं म्हटलं आहे. तर हा अपाचित रस आणि आम हे शरीरात सगळीकडे फिरवले जातात रक्ताबरोबर, जे पुढे चालून आजारांचं कारण ठरतात. म्हणून अध्यशन म्हणजेच जेवल्यानंतर पहिलं जेवण संपूर्ण पचेपर्यंत पुढे काहीही खाऊ नये हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून योग्य प्रकारे जेवण करून आम तयार न होऊ देणं आणि योग्य आहार रस जो आहे शरीरात तो तयार होणं ही आयुर्वेदानुसार आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तेव्हा या गोष्टीचा नक्कीच विचार करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही प्रकारचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहात त्यावेळेला जर या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही केला तुमच्या व्यायामासोबत, तुमच्या इंटरमिटंट फास्टिंगसोबत, तर त्यामध्ये निश्चितच वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. धन्यवाद. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित नवनवीन व्हिडिओजची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल.